मॅडमने, दिशा पॅट दिशा पाटील मॅडमने मला एवढा आधार दिला, तर मला एवढा आनंद झाला का मला असं वाटत नाही का मी माझ्या मुलीला नवीन जेवण जन्म घेऊन देणार असं मला वाटलंच नाही. पण दिशा मॅडमच्या मुले हे सर्व काही तिला नवीन जीवन भेटलं. पण आज बघा काय झालं तर चमत्कार. सर तुम्ही आवाज दिला ना, एवढ्यापासून मी चालवायची, पण ती स्वतःहून पाय ती उचलत, पण आज ती स्वतःहून पाय उचलला. तर मला एवढा परमेश्वरा धन्यवाद तुला मी देते आणि तुमच्या या राईल फॅमिलीला मी एवढा कोटी कोटी मी तुम्हाला धन्यवाद देते का कधीच मी असा चमत्कार बघत बघितला नाही. मला ती स्वतःहून पाय ढकलून सांगायची पायातून पाय घालून, पण आज ती स्वतःहून पाय उचलला, एवढा मला आनंद झाला का माझी मुली चालणार. कारण मला हे मी मुलीला देते ना प्रोटीन म्हणजे हे आपला औषध, तर मला लोक बोलतात दुसऱ्यांना देते, मुलीचं काय हेच नाही, आणि दुसऱ्यांना द्यायला सांगत फिरते तर हे चांगलं आहे चांगलं आहे. पण मी माझा विश्वास आहे का मुलीला चालवणार आणि मी गावातून घेऊन फिरणार असा माझा विश्वास आहे. आणि हे मी राहील फॅमिलीचा मी मी सांगते ना तुम्हाला की हे मी चमत्कार दाखवणारच गावात, एवढा माझा विश्वास आहे. पण मला
वय किती आता त्यांचीच?
हा
त्यांचीच वय किती आहे?
वय आता नाही नाही चौदावा चौदावा
येस, म्हणजे आज किती वर्षानंतर तिच्या अशा हाल तुम्हाला पाहायला मिळते, ते हालचाल करायला लागले, फिरते, बोलते, त्याच्या चेहऱ्याचे एक्सपिरियन्स बदलले.
याच वर्षाने याच वर्षाने, अगोदर नव्हती. चौदा वर्षांनी आता.
येस, म्हणजे जागा सुद्धा जागा सुद्धा बदलायची असेल तर तुमच्या आधाराची गरज होती तिला.
हा, आता ती एक करते बघते तर थोडी थोडी म्हणजे मी करते तिला आल्या म्हणजे मदत करते तिला मी, पण बहु काय म्हणजे बदल झालेला आहे. पण मला वाटते ती होणारच ती, एवढा झालाय म्हणजे होणारच. आता ती पलगाव पण फिरते आणि इकडे खाली पण बघते तर भरपूर वय झालाय माऊलीच्या कृपेने, भरपूर चमत्कार झाला.
येस येस, त्यांची त्यांची आहार बनवलाय आपला, आहार घ्यायचा ना तो वर्कआउट झाल्यावर. हा,
घेते ती घेते, आठवण करते, टॅबलेटची आठवण करते, प्रोटीनची आठवण करते, बरोबर ती आठवण करते बघते.
तर जस्ट सेकंड.
पण.
येस, सॅन्सीची आई आई आपण आता एक सांगितलं की मी माझ्या मुलीला, माझ्या सॅन्सीला मी गावात चालत घेऊन फिरणार आहे आणि ही आपण आशा बाळगून आणि ही इच्छा घेऊन आपण या कॉलवरती आहात.
येस.
खरंच आईचं प्रेम हे एक प्रेमाचं शुद्ध स्वरूप आहे.
आणि त्याला नसतात मर्यादा, ते सीमाहीन असतं आणि शिवाय ते बिनशर्त असतं आणि कसली शर्त न ठेवता आपल्याला इतका खात्री आणि विश्वास आहे. रॉयल वेलनेसवरती असंच प्रेम करा, कारण सॅन्सी आपणा सर्वांची आहे, फक्त ती तुमची एकटीची मुलगी नाहीये. हेच प्रेम आणि वात्सल्य आणि असं समर्पण हे रॉयल वेलनेस करत आहे, इतरांच्या आयुष्यामध्ये जो आनंद आणत आहे. हेच आम्हाला खूप आनंद होतोय आणि कौतुकही वाटतंय आपलं. आणि आईचं प्रेम नक्की एक मार्गदर्शक आणि ते प्रकाशाचं काम करतंय, तर सॅन्सीच्या बाबतीत का नाही करणार. खूप सारं thank you आणि धन्यवाद ताई.
Thank you, धन्यवाद रॉयल फॅमिलीला.
येस, जोडून राहा.
आणि मला तुम्ही दुसऱ्यांना जीवन देता.
जो जो तुमचा विश्वास आहे ते येस येस जो तुमचा विश्वास आहे त्या विश्वासासाठी ही रॉयल फिटनेस परिवार काम करते.
तुम्ही दुसऱ्यांना
आणि नेहमी thank you म्हणत राहा दिशा मॅमला, ज्या तुमच्या घरापर्यंत आल्या, या परिवाराची ओळख करून दिली. हा सुंदर असा जगातील नंबर एक आहार आपण तिला देत आहात. बॉडीच्या तिच्या ज्या काही नीड होत्या त्या नीड तिच्या पूर्ण न झाल्यामुळे तिच्या हालचाल कमी होत्या. आणि आपण काय करतो, बाळाला त्रास होईल, लेकरांना त्रास होईल, त्यामुळे आपण तिची हालचाल पण नाही करायला विचार करत, हाय शांत राहू द्या. परंतु आज ती स्वतःहून सगळं करते. जे खुर्ची सुद्धा सोडू शकत नव्हती ती मुलगी आज आपल्या समोर मांडी घालून बसली आणि स्वतः मोबाईलला अनम्यूट केलंय. म्हणजे विचार करा की बदल हा शंभर टक्के होतोय. आणि I positively thinking, तुमचा जो विचार आहे नंदू सरांनी सांगितलं तो खूप सुंदर आहे. तुम्ही तिला बदल घडवून दाखवणार आहात हा आमचा विश्वास आहे आता. आणि निश्चित हा परिवार, हा आहार आणि आपला विश्वास या तीन गोष्टी नक्कीच त्याच्यामध्ये बदल घडवतील.
काल ती काल ती भाजी कापायला लागलेली. <laughs> मॅडमने सांगितलं ना, दिशा मॅडमने, तर तुम्ही तिला कापायला काहीतरी दिसा. तर मी काल तिला भाजी आणून दिली परवा दिवशी. तर परवा दिवशी शिंगा सोलून दिल्या आणि काल मला फ्राज बी कापून दिली.
येस येस, क्या बात है, क्या बात है.
एवढा आनंद झाला.
या आधी कधी स्वतःचा चमचा घेऊन तरी खाता येत होता का तिला?
नाही नाही, ते पण आता उचलून खाते. आता स्वतःहून ते करते. एवढा तिच्यामध्ये बदल झाला. नाहीतर पहिला मला सर्व बापडे आणि तोंडातून बाहेर पण यायचं. आता ते काय नाही, आता ते बाहेर पण नाही येत आणि स्वतःहून खाते. तेच मी बोलते की परमेश्वरा तुमचे लाख लाख आभारी रॉयल फॅमिलीचे. अ, तुम्ही जे मुलं उठत नाही, बसत नाही, चालत नाही, बोलत नाही, त्यांना तुम्ही नवीन जीवन देता. पण तुमच्या रॉयल फॅमिलीला कोटी कोटी तुम्हाला मी धन्यवाद देते. आणि आमच्या परमेश्वराला आणि तुमच्या परमेश्वराला कोटी कोटी धन्यवाद.
येस आई हेच काही नाहीये. जे काही मी आधी सांगितलं की हा तुमचा वैयक्तिक डिस्क्लेमर आहे. तिला ज्या हालचाली आवश्यक होत्या त्या हालचाली करणं महत्वाचं होतं, परंतु आपण तिला त्रास होऊ नये म्हणून तिला हालचाल करायला दिली नाही, खात नाही म्हणून कधी बळजबरी केली नाही. आणि मग त्यामुळे तिला जो स्थूलपणा येत गेला तो वय वर्ष तेरा पर्यंत ती आरामात राहायला तिला पण आवडत होतं. परंतु या परिवाराने तिला हालचाल करायला शिकवली, उत्तम खाणं शिकवलं आणि जो असतो एक ओलावा असतो मायेचा, तो आज मायाचा ओलावा या परिवारातून मिळतोय.
Thank you very much. जोडून राहा. आपल्याला जो आहार आपल्यापर्यंत आलाय तो आहार कायम घेत राहा. निश्चित परिवारासोबत तिला ज्या हालचाल करणं शक्य आहे त्या हालचाली करून घ्या, तिच्या हालचालीमध्ये वाढ होत राहील. आणि हा डिस्क्लेमर देतो की हा त्यांचा वैयक्तिक रिझल्ट आहे. प्रत्येकाची इच्छाशक्ती खूप महत्वाची असते आणि आज त्यांची आईची इच्छाशक्ती एवढी जबरदस्त आहे की त्या स्वतःच्या मुलीमध्ये शंभर टक्के बदल घडवणार आहे. आणि आपल्याही आसपास निश्चित अशी भरपूर मुलं आहेत की त्यांना काही ना काहीतरी त्रास आहेत आणि हा रिझल्ट आहे, नॅचरल रिझल्ट आहे, लक्षात घ्या, नॅचरल रिझल्ट आहे. कुठलाही ओढून ताणून एखादा शब्द आम्ही ठीक आहे मॅडम विचार नाही, त्यांनी त्यांच्या मुलीमध्ये झालेला अनुभव स्वतः पाहिलेला आहे. आणि आम्ही जॉईन झाल्यापासून आज तीन ते चार महिने झालेत फक्त. त्या तीन ते चार महिन्यात तिच्यामधले जवळपास पन्नास टक्के बदल आहे तिच्या हालचालीमध्ये. नॉर्मल मुलं वेगळे राहिली, परंतु ती अबनॉर्मल असताना सुद्धा आज पन्नास टक्केपेक्षा जास्त तिच्यामध्ये बदल आहे. आणि हा फक्त एकमेव आहे आपला वर्ल्ड नंबर न्यूट्रिशन, आईचा असणारा विश्वास आणि प्रोडक्टवर त्यांचा जो विश्वास आहे, या परिवाराचा जो त्यांचा विश्वास आहे, त्यामुळे हे साध्य होत आहे. खूप छान. आणि ह्या ब्लेसिंग साठीच हा रॉयल फिटनेस परिवार काम करतोय. कोणाच्या ना कोणाच्या तरी आशीर्वाद या परिवाराला मिळत आहेत, त्यामुळेच आपला हा परिवार खूप छान प्रकारे स्वतःमध्ये तर बदल घडवतच आहे, परंतु स्वतःमध्ये बदल घडवत असताना आपला झालेला बदल आपण आपल्या नातलगांना, मित्रपरिवारांना निश्चित देतोय. आणि या माध्यमातून ही जादू आहे, खरंच जादू आहे सर.
भरपूर मी बघितलं का चमत्कार, हे तुमच्या लाईफ फॅमिलीचा चमत्कार आहे आणि आमच्या आणि तुमच्या परमेश्वराचा चमत्कार हे मला दाखवते.
आहे ती जादू. Yes
पहिला मला नव्हता, पण आता मला जाणवू लागला का परमेश्वर आणि राईट फॅमिली भरपूर मला काय आधार दिला बद्दल मी thank you, आभार.
yes, thank you very much I, thank you very much. जोडून राहा, निश्चित अजून छान बदल मध्ये आपल्याला करायचा आहे आणि त्यासाठी तुमचा तिला जी गरज आहे ती गरज आपल्याला तिच्या एक मॅच्युअर वयापर्यंत ती नॉर्मल होईल यासाठी आपण निश्चित प्रयत्न करूया.
Thank you.
Yes, thank you.